नमस्कार, मी यशोदीप वृषाली बाबासाहेब शेटे म्हणजेच YD बाबा आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय YD Baba Ke Bol या पेजवरती. तर आज आपण YD टॉकमध्ये एक अतिशय छान असे गेस्ट घेऊन आलोय, ज्यांचं नाव आहे विशालजी कडलग सर. विशालजी कडलग यांना भरपूर जण ओळखतात, पण खास करून आमचे अहिल्यानगरमध्ये यांची एक वेगळीच ओळख झाली आणि ती म्हणजे खास करून संगमनेरमध्ये. आता आपण जाणून घेणार आहोत एक असा विद्यार्थी ज्याचा प्रवास, शैक्षणिक प्रवास ते आज वयाच्या 22व्या वर्षी सर चांगल्या प्रकारे अर्निंग करणारा व्यक्ती म्हणायला तर हरकत नाही, आणि त्यातल्या त्यात एक फेमस व्यक्तिमत्व, त्यांच्यासोबत आज आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहे आणि त्याही त्यांच्या अनोखी शैलीमध्ये, त्यांच्या आवडत्या भाषेमध्ये आणि त्यांच्या आवडत्या लँग्वेजमध्ये.
हो, हो.
सो सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं YD टॉकमध्ये.
धन्यवाद सर आम्हाला बोलवल्याबद्दल.
अरे वा, बढिया. सो वेळ न घालवता आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूयात.
हो, अवश्य.
सर, पहिला प्रश्न.
टक्के डायरेक्ट.
क्या बात आहे, क्या बात,
हां, डायरेक्ट म्हणजे एवढं काम करायचं आणि संध्याकाळी झोपून जायचं. दुसऱ्या दिवशी परत नव्याने सुरुवात असं.
परफेक्ट.
हां.
म्हणजे आता मला तुम्हाला सांगायला आवडेल की इथे भरपूर सारे विद्यार्थी पण बघत असतील. एक ते भाग मिल्खा भाग मधला एक सीन आहे.
हां.
ते काय करतात की माझ्या मते ऑस्ट्रेलियाला जातात आणि तिथे गेल्यावरती ते त्यांना पहिल्यांदाच गोऱ्या गोऱ्या मुली बघायला भेटतात.
हां, हां. हां, हां.
मग ते इतके ड्रिंक करतात त्या दिवशी रात्री, इतकी बिअर पितात की दुसऱ्या दिवशी ते मॅचला, क्वालिफाईंग मॅचलाच क्वालिफाय होत नाही आणि त्यांना घरी यावं लागतं.
हां. हां, हां.
मग ते आरशासमोर जातात आणि असं स्वतःला मारतात, नाही तू क्यों पीछे रह गया, क्योंकि तुझे डिस्ट्रॅक्शन मिला लडकी.
हां. हां.
आणि त्याच्यानंतर इंडियात येतात, इंडियातली एक अतिशय सुंदर स्त्री म्हणता येईल जी त्यांच्यासमोर स्विमिंग पूलमध्ये येते आणि त्यावेळेस ते तिला ते डायलॉग देतात, गलती तेरी नाही है, गलती मेरी है, मैं भटक जाता हूँ.
हां. <chuckles>
आणि मग त्यानंतर ते जे फोकस करतात, म्हणजे अक्षरशः माउंटेनवरती जाऊन ते रनिंग करून पर अक्षरशः त्यांच्याकडून पर अगदी रक्ताच्या उलट्या होतात, पण अगेन he prove himself आणि मिल्खा सिंगचा त्यांनी किताब घेतला आणि आजपर्यंत 80 पैकी 77 पेक्षा जास्त तर रेस त्यांनी जिंकलेल्या आहेत बुवा.
हां, बरोबर. हां. हां, हां.
म्हणजे त्या लेवलला तो व्यक्ती जाऊन पोहोचलाय ओनली because of focus. म्हणजे हा पॉईंट मला तुमचा खूप आवडला की सध्या माझा फोकस फक्त आणि फक्त काम आहे.
100% कामावर.
आणि माझाही तो अनुभव आला की मी जानेवारीपासून आजपर्यंत जेव्हा माझ्या कॉन्टेंट क्रिएशनवरती फोकस केला तर जी ग्रोथ मला 9 वर्षात नाही भेटली ती ग्रोथ सोशल मीडियावरती मला आज फक्त 3 ते 4 महिन्यामध्ये भेटली बुवा.
बरोबर. हां. हां, हां. बरोबर.